सोशल मीडिया पोस्ट पासून लोकांच्या डीपी पर्यंत, सर्वसामान्य जनतेपासून सेलिब्रिटी आणि राजकारण्यांपर्यंत सध्या सर्वांनाच गिबलीचा भुरळ पडली आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म स्क्रोल करत असताना तुम्हाला अनेक लोक Ghibli ट्रेंड फॉलो करताना दिसत असतील. विशेष म्हणजे हा ट्रेंड लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळेच फॉलो करत आहे. मात्र लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळाने Ghibli इमेजेसचा वापर न करण्याचे आवाहन केले आहे. यामागचे कारण काय आहे? Ghibli इमेजेसचा हा ट्रेंड कुठून आला, त्याचा इतिहास काय आणि ए आय ने कोणत्या चुका केल्या याबाबत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिशा हटवार आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. ट्रेंड लोकांना कसा वेड लावतो हे आपण अनेकदा पाहिलंय. सध्या असाच एक नवीन ट्रेंड सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. या ट्रेंडचं नाव आहे Ghibli स्टाईल इमेज क्रिएशन आणि कदाचित तुम्हीही हा ट्रेंड पासून दूर राहिलेले नसाल. ए I platform chat जीपीटीच्या मदतीने प्रत्येक जण आपली फोटो ॲनिमेशन मध्ये रूपांतरित करत आहे. सुरुवातीला ही सुविधा फक्त प्रीमियम युजर्ससाठी होती, पण आता ही फ्री युजर्ससाठीही उपलब्ध झालेली आहे. Ghibli आर्टची मूळ जपानशी संबंधित आहे. इथल्या कलाकार हायाओ मियाझाकी यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये काही लोकांसह स्टुडिओ गिबलीची स्थापना केली होती. त्यांच्या मेहनतीच्या जोरावर आज स्टुडिओ Ghibli हे ॲनिमेशनच्या जगातील एक मोठे नाव बनलेले आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे मियाझाकी यांनी प्रत्येक Ghibli आर्ट चित्र स्वतःच्या हाताने तयार केले. आज आपण ए आयच्या मदतीने ज्या इमेजेस काही मिनिटात तयार करतो त्यासाठी मियाझाकींनी वर्षानुवर्षे मेहनत घेतली होती आणि आज संपूर्ण जग Ghibli आर्टवर फिदा आहे. मात्र Ghibli इमेजेस दिसायला जरी सुंदर आणि क्यूट असल्या तरीही हा ट्रेंड फॉलो करताना लोक कूल बनण्याऐवजी फूल बनत आहेत. अनेक सोशल मीडिया युजर्सनी ए आय निर्मित Ghibli images मधील विचित्र चुकांकडे लक्ष वेधले. काही इमेजेस मध्ये अतिरिक्त बोट, हात आणि विचित्र चेहरे दिसत आहे. एका कपलने त्यांच्या लग्नाचा फोटो Ghibli स्टाईल मध्ये रूपांतरित केला असता वधूच्या हातात चक्क एक लहान बाळ दिसतंय, तर दुसरीकडे एका फोटोमध्ये एका पुरुषाचं पूर्ण जेंडरच बदलून त्याला स्त्री बनवले गेले. इतकंच नाही तर काही कपल्सच्या फोटोंमध्ये एकाच फ्रेममध्ये दोन दोन नववधू दाखवल्या गेल्या आहेत. या ट्रेंडमध्ये गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्ती आणि अन्य देवी देवतांचे चित्र बदलून Ghibli आर्टमध्ये रूपांतरित करून सोशल मीडियावर व्हायरल केले जात आहे. यावर नाराजी व्यक्त करत लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळाने एक निवेदन जारी केले आहे. त्यांनी निवेदनात म्हटले आहे की मुंबईच्या राजाच्या सर्व भक्तांना आदरपूर्वक आवाहन. आपण सर्वांना ज्ञात आहे की मुंबईचा राजा आणि इतर देवता आपल्या सर्वांच्या आस्थेचे आणि श्रद्धेचे प्रतीक आहे. देवतांच्या चित्रांमध्ये पवित्रता आणि पावित्र्य असते. सध्या समाज माध्यमांवर काही लोक गणपतीच्या छायाचित्रांचे Ghibli आर्ट तयार करत आहेत, जे योग्य वाटत नाही. सर्वांना नम्र विनंती आहे की कृपया गणपतीच्या छायाचित्रांचे Ghibli आर्ट तयार करू नये किंवा ज्यांनी तयार केले असतील त्यांनी ते समाज माध्यमांवरून काढून टाकावे.
अशा प्रकारच्या ए आय ॲपमध्ये व्यंगात्मक विडंबन होण्याची शक्यता असते आणि त्यामुळे नकळतपणे आपण आपल्याच देवाचे अपमान करतो. गणपतीच्या मूर्तीचे असे रूपांतरण करणे योग्य नाही, असं म्हणत त्यांनी देवी देवतांच्या फोटोंची गिबली करू नये अशी विनंती केली आहे. स्टुडिओ गिबलीने आतापर्यंत पंचवीसहून अधिक मियाझाकी यांची एकूण संपत्ती चारशे अठ्ठावीस कोटी रुपयापेक्षा जास्त आहे. तर या Ghibli इमेज ट्रेंड बद्दल तुमचं काय मत आहे आणि नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा NavaRashtra.